अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली मी सर्व समर्थकांसह राष्ट्रवादीत प्रवेश करणार, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर. धर्माबाद ताजा हालात प्रतिनिधी शेख रजाक. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मी सर्व सहकारी आणि समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहे, अशी माहिती माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी धर्माबाद येथे पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर मिनल खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी आमदार अविनाश घाटे व 300 गावचे सरपंच यांच्यासह दिनांक 23 मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचा भव्य पक्षप्रवेश सोहळा नरसी येथे घेणार असून यावेळी ते राष्ट्रवादीचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, नवाब मलिक, बाबासाहेब पाटील, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत घड्याळ बांधणार आहेत, अशी माहिती धर्माबाद येथील शासकीय विश्रामगृहात दिनांक 19 मार्च रोजी भास्करराव पाटील खतगावकर यांनी पत्रकारांशी संवाद साधून आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र पाटील बन्नाळीकर, माजी उपनगराध्यक्ष रमेश तिवारी, तालुकाध्यक्ष दीपक पाटील कदम, शहराध्यक्ष नरेश रेड्डी, तालुका कार्याध्यक्ष नारायण पाटील पवार, तालुका सरचिटणीस सतीश पाटील शिंदे, युवक तालुकाध्यक्ष शिवाजी जाधव, हनुमंत किरोळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष नागेंद्र कदम, अशोक पाटील वर्जे, शिवराज गाडीवान यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. धर्माबाद ताजा हालात न्यूज प्रतिनिधी शेख रज्जाक, ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.